Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आलोय अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी आणि दादाच्या घरी आल्याशिवाय ना आम्हाला गणेशोत्सव वाटत नाही, कारण का दरवर्षी आम्ही येतो आणि तीच पॉझिटिव्हिटी. पण ह्यावेळी जरा घर नवीन लुक झालेला आहे घराचा, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि खूप सुंदर आल्या आल्याच बाप्पाची पूजा सुरू होती आणि ती वाईब म्हणजे आम्ही घरचा Ganpati अटेंड करू शकत नाही, पण त्यानिमित्ताने आम्हाला असं वाटलं की नाही, हा आपला घरचाच Ganpati आहे.
आणि तुम्ही सगळे येता त्यामुळे आम्हाला असं वाटतं की नातेवाईक आले सगळे, कारण दरवर्षीच आता रिच्युअल झालं हे.
आणि मायरासुद्धा, म्हणजे मायरा आणि राघवला आम्ही मोठं होताना बघतोय, कारण का आम्ही दरवर्षी येतो, दरवर्षी त्यांची हाईट वाढतच चालली आहे. मायरा, कसं वाटतंय जेव्हा सगळे येतात ना, मी हिला बघते की सगळ्यांनी घेतलंय ना, हिचं सगळीकडे लक्ष आहे, किती मजा येते जेव्हा सगळेजण घरी येतात.
हो तिचं
मस्त असं म्हणजे म्हणजे फ्रेंड्स नसले तरी असं वाटतं हां सगळे आलेत आता मज्जा.
आणि यंदा बऱ्याच नवीन गोष्टी घडल्या. मायराचं नवीन गाणं आलं, डेब्यू केला मायराने. <laughs> मायरा, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान केलंस तू. आणि कसं वाटलं तुला पहिल्यांदा, भीती वाटली होती?
हो, थोडंसं नर्वस, काय होणार कसं होणार, मग I got used to it.
Yes, पण बाबाकडनं किती टिप्स मिळाल्या त्या, कारण का Ganpati बाप्पा ना कलेची देवता आहे, म्हणजे आर्ट बाप्पाचं फेवरेट आहे आणि तू त्यातच काहीतरी करत होतीस, ॲक्टिंग करत होतीस, बाबाकडनं काय टिप्स?
खूप सारे मिळालं, खूप सारे. सगळं बाबीने सांगून ठेवलेलं, असं म्हटलं की असं करायचं, हे करायचं, ते करायचं, खूप सांगितलं बाबीने.
येस, स्वप्नील, बाप्पा कलेची देवता आहे आणि त्यानिमित्ताने मुलांमध्येही काय काय गोष्टी आहेत, काय सांगशील? मायराचं जेव्हा पहिला डेब्यू आम्ही जी न्यूज बघितली, ते गाणं बघितलं, वडील म्हणून एक साईडला, पण एक तिचा ऑडियन्स म्हणून काय?
यार मी खरं सांगतो, ऑडियन्स म्हणून कसा व्ह्यू देणार, मी इतका पार्शल असणार वडील म्हणून, कारण ती पहिलं वहिलं काहीतरी करत होती. आणि मी म्हटलं, मी सगळ्यांना तेच सांगतो की तिचं हे पदार्पण वगैरे काही नाही, ह्याचं श्रेय अवधूत गुप्तेंना जातं आणि गिरिजाला जातं. अवधूतनी मायराचे काही फोटो बघितले सोशल मीडियावर मी टाकलेले, आणि त्यांना असं वाटलं की मायरानी या गाण्यात काम करायला पाहिजे, आणि त्यांनी मला फोन केला. आणि सो ह्याचं एंटायर क्रेडिट हे अवधूत गुप्ते यांचं आहे. आणि I think ती खूप भाग्यवान आहे की तिला पहिल्यांदा काहीतरी असं नवीन शिकता आलं, करता आलं इतक्या लहान वयात. आणि ते अवधूत गुप्तेंचं गाणं होतं, म्हणजे त्यांचं गाणं करायला मोठ्या मोठ्या हिरोईन्स वेट करतात की अवधूतचं एक गाणं मिळालं पाहिजे, आणि मायराला त्यांचं गाणं करता आलं. गिरिजानी अख्खं प्रोडक्ट, म्हणजे गिरिजा ते अख्खी ती कंपनी लीड करते, अवधूत त्यांच्या पत्नी, आणि गिरिजानी इतकी काळजी घेतली आणि इतकं तिला ॲट होम, कारण मी असं म्हटलं होतं की मी येणार नाही सेटवर, कारण ते नको की मी आलो होतो. त्यामुळे लीना तिला घेऊन गेली होती, मी संध्याकाळी अवधूतला भेटायला गेलो होतो आणि इतकी मजा आली आम्हाला. So I I the credit for that entirely goes to Avadhoot and Girija. I was just a proud father.
आणि आम्हाला खूप भारी वाटलं, कारण का इतकी वर्ष तुला आम्ही पडद्यावर बघतोय, पण दादा बाप्पाला आपण कलेची देवता म्हणतो, ह्या निमित्ताने इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करतोयस, पण पहिलं काम हे सर्वात स्पेशल असतं ना, ते कितव्या वर्षी होतं आणि कुठे होतं हे आम्हाला?
माझं पहिलं पहिलं काम आठव्या नवव्या वर्षी होतं आणि उत्तर रामायणात जे लवकुश होते, प्रभू श्री रामचंद्रांची जी मुलं होती त्यातला कुश मी होतो. ते पहिलं पहिलं काम होतं माझं. आणि तेव्हा रामायण अजूनही रामायण इज रामायण.
आणि मायरा, तुझा पहिला स्टेज परफॉर्मन्स आठवतो तुला लहान असताना? कारण का आम्ही सोशल मीडियावर बघितले तू बऱ्याच फॅन्सी ड्रेसमध्ये पार्टिसिपेट केलंस.
हो,
काय होता पहिला परफॉर्मन्स तुझा?
मी फॅन्सी ड्रेस केलेला as a princess, I think Cinderella. हां, Cinderella. So I व I had won the first या फिर second prize, I don't remember, but that was very enjoyable for me.
होय, मराठी मराठी हां मराठी मराठी बोला हो.
आणि मला खूप आवडलं. मी असं केलं, मी तसं केलं, खूप सांगितलं मी माझ्या फ्रेंड्सला खूप.
सो अजून छान छान बाबाकडनंही शिक आणि छान छान अभ्यासातही तरी हुशार आहेच, आम्ही बघतो सोशल मीडियावर. So thank you so much. मी फार वेळ घेत नाही कारण का बरीच मंडळी आली आहेत है ना, पण आज बाप्पाला जाता जाता thank you म्हणायचं असेल तर बाप्पाला काय thank you?
मला आता मॅथ्सच्या एक्झाममध्ये ट्वेंटी मिळाले, तर मी thank you म्हणेन, कारण की मी ऑलरेडी प्रे केले. मी दरवर्षी करते की मला ट्वेंटी मिळू दे, मला फुल मिळू दे, तर मी अजून गुड मार्क्स पण अजून मला पाहिजे.
मॅथ्समध्ये तू ट्वेंटी मिळवलेस म्हणजे भाई तू खूप मोठा.
खूप मोठं सर केलंय.
तू कसं कोणत्या गोष्टीसाठी thank ते म्हणायची गरज नाही आहे, पण आज ऑन कॅमेरा
नाही, मला असं वाटतं की thank आभार मानायचं फॉर एव्हरीथिंग. हे आयुष्य दिल्याबद्दल, आजचा दिवस दाखवल्याबद्दल, तुम्ही सगळे घरी आलात त्याबद्दल, फॉर एव्हरी ब्युटिफुल मोमेंट. मला असं वाटतं की परमेश्वर, निसर्ग, तुम्ही काही कशालाही मानता, म्हणजे तुमचा देव तुम्ही कशात शोधता तो तुमचा तुमचा थॉट आहे, पण त्या हायर पॉवरला तुम्ही रोज thank you म्हटलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की कारण नसताना thank you म्हटलं पाहिजे, कारण कारण नसताना सगळेच म्हणतील ना, कारण नसताना thank you म्हटलं पाहिजे, तर तो तुम्हाला thank you म्हणण्याची जास्तीत जास्त कारणं देत राहील असं मला वाटतं.
प्लीज इतक्या लवकर मोठे मोठे होऊ नका, कारण का आम्ही दरवर्षी बघतोय खूप मोठे होत आहे, पण छान thank you.
बघ ना, तर बोलते बिलते असं वाटतं मोठी झाली पटकन म्हणून, नीट बोलते.
पहिले गाणं वगैरे म्हणायचे आणि आता एकदम छान इंटरव्ह्यू देतात. पण thank you so much Myra, Tu join केलंस इंटरव्ह्यूमध्ये आणि all the best. Thank you so much.
Thank you.
Ganpati Bappa
Morya
Morya
Mangalmurti.
Morya.
Morya, thank you.